आपल्या सगळ्यांची लाडकी कलरफुल म्हणजे अभिनेत्री pooja sawant. पूजाने आजवर अनेक हटके सिनेमांमधून आपलं मनोरंजन केलंय. तिच्या अभिनयाची कायमच प्रेक्षकांमध्ये चर्चा असते. याच सोबत चर्चा असते ते तिच्या वैयक्तिक आयुष्याची. पूजाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये siddhesh chavan सोबत लग्न केलं. तो कला विश्वापासून दूर परदेशात आहे. पूजा स्वतःचं काम सांभाळत परदेशात येऊन जाऊन असते. तर लग्नानंतर पहिल्या रक्षाबंधनाला पूजा भारतात तिच्या भावंडांसोबत नाहीये. याबद्दल पोस्ट करत तिने तिच्या भावना व्यक्त केल्या. पोस्टमध्ये पूजा म्हणते, हे पहिलं rakshabandhan असेल जेव्हा मी तिथे तुमच्यासोबत नाहीये. मला तुमची खूप आठवण येतेय. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. पूजाचा भाऊ श्रेयस हा निर्मिती क्षेत्रात कार्यरत आहे, तर बहीण रुची मात्र कलाविश्वापासून दूर आहे. या भावंडांचा बॉन्ड हा आपल्याला पूजाच्या लग्नात पाहायला मिळाला. तुम्हाला ही सावंत भावंड कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स मधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.